नमस्कार मैत्रिणींनो, Puja Fashion Queen या आपल्या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बाही डिझाईन पाहणार आहोत. अतिशय सुंदर आणि झटपट होणारी बाही डिझाईन आहे. त्यासाठी आपण 8.5 इंचाची बाही घेणार आहोत. 1 इंच एक्स्ट्रा घेऊन 9.5 हे माप ठेवलेले आहे. त्याच्यानंतर त्याची रुंदी 8.5 आहे आणि कॅप हाईट ही 3.5 आहे. दंडघेर हा 5.5 आहे. अशा पद्धतीचं हेच मार्किंग मी केलेलं आहे आणि ही बाही कट केलेली आहे. याचा बाहीला हा पुढचा भागाचा जे आपण मुंडा कट करतो तो केलेला नाही आहे, तर तो जो खोलवा आहे तो आपण नंतर कट करणार आहोत. आता मेन फॅब्रिक घ्यायचा आहे आणि ती बाही आहे अशीच ठेवून त्याला आपल्याला ड्रॉ करायचं आहे. म्हणजेच आपल्याला आहे तशीच आपल्याला आखून घ्यायची आहे. खाली जे एक्स्ट्राचं जे मार्जिन आहे ते नंतर मी कट करणार आहे. आता आपण ही बाही ड्रॉ केली आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे, ते आपल्याला प्लेट घेण्यासाठी घ्यायचं आहे. तर आपण इथे 12 ते 12.5 इतकं मार्जिन घेणार आहोत. आपल्या जितक्या प्लेट्स घ्यायच्या आहेत त्यानुसार हे मार्जिन कमी जास्त होऊ शकतं. आता इथे आपल्याला 5.5 इंच आपल्याला मार्किंगवर करायचं, 5.5 इंच आपल्याला मार्किंग करायचं आहे आणि हा आकार आपल्याला तिथपर्यंत द्यायचा आहे. तिथून खाली आपल्याला हा बाहीला जॉईन करायचा आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता मी आकार कसा दिला आहे. तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने आकार द्यायचा आहे. हे जो वरचा एक्स्ट्रा भाग आहे त्याच्यात सगळे आपल्या प्लेट्स येणार आहे, त्यामुळे आपल्याला हे एवढं मार्जिन लागणार आहे. आता ही बाही आहे अशी आपल्याला कटिंग करायची आहे. अगदी फिनिशिंगमध्ये तुम्ही हे कट करा. आता आपल्याला इथे जे आपल्याला प्लेट घ्यायचे आहे त्याच्यासाठी आपल्याला मार्किंग करायचं आहे. पहिल्यांदा 2.5 आणि त्याच्यानंतर आपल्याला 3-3 इंचावर मार्किंग करायचे आहे. असे आपण 5 मार्किंग करणार आहोत, म्हणजे साधारण 4 प्लेट्स याच्यामध्ये येणार आहेत. एका प्लेट्सला 3 इंच आपल्याला हे लागणार आहे, त्यानुसार आपल्याला हे बाहीचं प्लेट्स घ्यायचे आहे. आणि जिथं आपण मार्किंग केलं आहे तिथे आपण नॉचेस लावायचे, म्हणजे जेव्हा आपण हे प्लेट शिवू तर शिवताना आपल्याला दोन्ही साईडच्या ज्या प्लेट्स आहेत ते एकसारख्या येतील.
आणि शिवताना आपल्याला झटपट शिवता येतील. चला तर आता आपण ही बाही शिवून पाहूया. सगळ्यात आधी आपल्याला खालून सुरुवात करायची आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. मध्ये 1 इंचाचं अंतर ठेवायचं आहे. प्रत्येक प्लेट्समध्ये 1 इंचाचं अंतर ठेवून आपल्याला पिन लावायची आहे किंवा तुम्ही डायरेक्ट असे 1 इंचाचं अंतरमध्ये ठेवून डायरेक्ट शिवसुद्धा शकता. तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीत तुम्ही हे शिवा. मी तुम्हाला सध्या आता पिन लावून दाखवते, म्हणजे जेव्हा तुम्ही मशीनवर शिवताल तेव्हा तुम्हाला पटकन शिवता येईल. आता मी सगळ्याला पिन लावलेले आहे आणि आता आपण हे याच्यावर टीप मारून घेऊ. अगदी व्यवस्थित प्लेट सेट करायची आहे. आणि त्याच्यावर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. मध्ये मध्ये पिना असतात त्या काढून घ्यायच्या आहे आणि नंतर टीप मारायची. आता जशा आपण इकडे मारल्या त्याच पद्धतीत आपण या बाजूला देखील प्लेट घेणार आहोत. आता मी ह्या डायरेक्ट प्लेट घेते, 1-1 इंचमध्ये अंतर ठेवलेलं आहे आणि आता सगळ्या प्लेट्स आपण देऊन घेणार आहोत. याच्यामध्ये जर तुम्हाला एक्स्ट्रा वर कापड वाटलं जास्त होतंय तर तुम्ही तिथे देखील एखादी एक प्लेट एक्स्ट्रा घेऊ शकता. जसं की मी इथे एक घेतलेली आहे. म्हणजे जे आपण 4 प्लेट्सचं केलं तर ते एक 5वी प्लेटसुद्धा मी तिथं घेतली आहे छोटीशी. तुम्हाला जर मार्जिन असं वाटत असेल की हे थोडं जास्त होतंय तर तुम्ही एक प्लेट जास्त घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता किती छान एकसारख्या प्लेट आलेल्या आहे. आता त्यानंतर आपल्याला हे खाली जे इथे थोडं मार्जिन जास्त येतं, इथं वाढतं, तर ते आपल्याला कट करायचं आहे. साधारण 1.75 ते 2 इंच आपण असा तिरका कट द्यायचा आहे. या बाजूला आपण 1.75 ते 2 इंच वर घेऊन साईडला सेम तिथेपर्यंत आपल्याला असा तिरका कट द्यायचा आहे आणि मग ते कटिंग करायचं आहे. त्यानंतर आपल्याला याला अस्तर जॉईन करायचं आहे.
व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपल्याला हे अस्तर जॉईन करायचं आहे. आता एक्स्ट्राचं जर असेल तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे दाबाची टीप मारायची आहे. दाबाची टीप ही तुम्ही अस्तरवर मारा, त्यामुळे बाहीला चांगली फिनिशिंग येईल आणि बाही व्यवस्थित दिसेल. आता त्यानंतर आपल्याला बाजूचं सगळं जे बाही आहे ते अस्तरला व्यवस्थित जॉईन करून घ्यायची आहे. प्लेटसुद्धा व्यवस्थित एकावर एक ठेवून आपण पुन्हा एकदा फिनिशिंगनी व्यवस्थित छान टीप मारून घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचं जे पण असेल शिवल्यानंतर ते तुम्ही कट करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित बाही आलेली आहे, खूप छान लुक आलेला आहे. आता याला आणखीन छान दिसण्यासाठी आपण एक लेस अटॅच करणार आहोत. लटकन लेस मी घेतलेली आहे. ही बाहीला खूप सुंदर दिसते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतीही लेस इथे लावू शकता. आणि बाहीचा लुक अतिशय सुंदर दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर लुक आलेला आहे या बाहीला. तर मैत्रिणींनो, आजची ही बाही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर माझ्या नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओत. धन्यवाद.